अखंड ज्योती पत्रिका, फेब्रुवारी 1941.
नमस्कार. आज आपण एका विशेष म्हणजे खूप जुन्या प्रकाशनाच्या विश्वात डुबकी मारणार आहोत.
हो.
हे आहे बघा तब्बल 80 वर्षांपूर्वीचं फेब्रुवारी 1941चं अखंड ज्योती मासिक. यात आत्मजागृती, अध्यात्म, कर्तव्य, आरोग्य अशा अनेक विषयांवर सखोल चिंतन आहे.
अगदी. हे मासिक म्हणजे खरंच एक ज्ञानाचा ठेवा आहे असं वाटतं आणि त्यातले विचार आजही मला वाटतं तितकेच मार्गदर्शक ठरू शकतात.
बरोबर.
या अंकातले काही निवडक लेख, कथा आणि विचार, त्यातून आपण काहीतरी महत्त्वाचं शिकण्याचा प्रयत्न करूया.
अंकाची सुरुवातच बघा ना, किती प्रभावी आहे. सुधा बीज बोने से पहले कालकूट पीना होगा, पहिन मौत का मुकुट विश्वहित मानव को जीना होगा.
खरंच खूपच शक्तिशाली सुरुवात आहे ही. म्हणजे थोडक्यात काय की कोणतंही मोठं काम करायच्या आधी किंवा काहीतरी चांगलं मिळवायच्या आधी खूप अडचणी येतात, त्याग करावा लागतो.
इतरांच्या भल्यासाठी जगायचं आवाहन आहे यात. हा विचार म्हणजे संपूर्ण अंकाचा जणू काही मूळ आधारच आहे. आणि याच भावनेला धरून पहिल्याच पानावर त्याग का अखंड नियम म्हणून एक छोटा पण महत्वाचा लेख आहे.
अच्छा, काय सांगितलं आहे त्यात? म्हणजे काय हा त्यागाचा अखंड नियम?
त्यात असं म्हटलं आहे की आपण दुसऱ्यांना तेव्हाच काही देऊ शकतो जेव्हा आपल्याकडे स्वतःकडे काहीतरी असेल. मग ती शक्ती असो, ज्ञान असो किंवा संपत्ती वगैरे.
हो, बरोबर.
आपणच रिकामे असलो तर दुसऱ्यांना काय मदत करणार, बरोबर? त्यामुळे आधी स्वतःला सक्षम बनवणं आणि मग त्या क्षमतेचा उपयोग इतरांसाठी करणं निस्वार्थपणे, हाच त्यागाचा खरा अर्थ आहे. म्हणजे आपल्या छोट्या स्वार्थाच्या पलीकडे जाऊन विचार करायला हवा.
म्हणजे स्वतःचा विकास आणि इतरांप्रती जबाबदारी दोन्ही महत्वाचा आहे. हाच धागा पकडून आपण आत्मजागृती या भागाकडे जाऊया का? पृष्ठ 3 वर आहे तो.
हो, नक्की.
इथे लेखक स्वतःला ओळखण्यावर भर देतायत असं दिसतंय. हम मंगलमय प्रभू के सूत हैं, पुण्यपूत अधिकारी, अशा ओळी आहेत तिथे.
हो, या ओळी खूप सकारात्मक आहेत. त्या आपल्याला आपल्या मूळ स्वरूपाची आठवण करून देतात, आपल्या आत असलेल्या चांगुलपणाची, क्षमतेची. आपण फक्त हे शरीर नाही तर एका मोठ्या शक्तीचा अंश आहोत, ही भावना आत्मविश्वास वाढवते. आणि मग स्वतःकडे, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो.
आणि ही आत्मजागृती आपल्याला खऱ्या आनंदाकडे कशी नेते? अध्यात्मपथ की ओर, पृष्ठ 4 आणि 5 वरचा लेख, त्यात याबद्दल अधिक माहिती आहे का?
हो, बरोबर. या लेखात जीवनात दुःख काय येतं, अशांती का वाटते, याची कारण शोधण्याचा प्रयत्न केला आहे.
अच्छा.
मोह, क्रोध, लोभ, आसक्ती या भावना कशा माणसाला त्रास देतात हे सांगितलं आहे. अनेकदा आपण बाहेरच्या परिस्थितीत सुख शोधतो, पण खरं कारण आपल्या आतच असतं.
हो.
लेखक म्हणतात, मनुष्य स्वभावतः आनंदप्रिय आहे.
म्हणजे माणूस मुळात आनंदी राहू इच्छितो, पण तो खरा टिकणारा आनंद मिळवण्यासाठी या नकारात्मक भावनांवर मात करून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जावं लागतं. जसा तहानलेला माणूस पाणी शोधतो, तशी आत्मिक शांतीसाठी ज्ञानाची ओढ हवी.
म्हणजे आतून बदलणं महत्वाचं आहे.
हो.
हाच विचार आत्मा क्या है पृष्ठ 8 वरचा लेख आणि ईश्वर की उपासना पृष्ठ 27-28 वरचा लेख यात आणखी स्पष्ट होतो काय? आत्मा आणि ईश्वर यांच्या संबंधाबद्दल काय म्हणतात ते?
हो, नक्कीच. या लेखांमध्ये आत्मा आणि परमात्मा एकच आहेत यावर भर दिला आहे.
ओके.
आत्मा हा ईश्वराचाच अंश आहे आणि तेच ईश्वरी तत्व या सगळ्या सृष्टीत आहे असा विचार आहे. त्यामुळे ईश्वराची उपासना म्हणजे फक्त मूर्तीपूजा किंवा बाहेरचे कर्मकांड नाही.
अच्छा.
खरी उपासना म्हणजे ज्ञान आणि श्रद्धेने त्या परमात्म्याशी एकरूप व्हायचा प्रयत्न करणं. याच संदर्भात मानसी पूजा नावाचा पण एक लेख आहे पृष्ठ 21 वर. त्यातही बाह्य गोष्टींपेक्षा मानसिक समर्पण, आतला भाव महत्वाचा आहे असं सांगितलं आहे.
मनातल्या शुद्ध भावना महत्वाच्या आणि आंतरिक शुद्धीबरोबरच सत्य आचरणावर पण भर दिसतोय.
हो.
सत्य की साधना पृष्ठ 9 वर काय मार्गदर्शन आहे त्यात?
आहे हे सांगितलं आहे आणि एक चांगली सवय लावण्यासाठी एक उपाय पण सुचवलाय.
काय उपाय आहे?
रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात आपण काय काय केलं, काय बोललो याचं सिंहावलोकन करावं. म्हणजे स्वतःला तपासावं, कुठे आपण असत्य बोललो का किंवा चुकीचा वागलो का.
अच्छा, रोज रात्री?
हो, असं रोज केल्याने हळूहळू सत्याच्या मार्गावर चालायची सवय लागते. ही एक प्रकारची रोजची आत्मतपासणीच आहे.
हे झालं आतल्या विकासाबद्दल. आता समाजात वावरताना उपयोगी पडतील असे विचार बघूया. सर्वधर्म समभाव पृष्ठ 6 वरचा विचार मला खूप महत्वाचा वाटला.
निश्चितच. आणि 1941 साली हा विचार मांडणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. लेखक महात्मा गांधीजींचा संदर्भ देतात इथे.
हो.
ते सांगतात की सगळ्या धर्मांचं मूळ उद्दिष्ट एकच आहे, सत्य शोधणं आणि चांगलं वागणं. प्रार्थनेच्या पद्धती वेगवेगळ्या असतील, पण त्या एकाच परमसत्याकडे घेऊन जातात. लेखकाने स्वतःचा अनुभव पण सांगितला आहे की वेगवेगळ्या धर्मांच्या लोकांमध्ये राहून त्यांच्या प्रार्थना ऐकून त्यांना ही गोष्ट जाणवली, खरा धर्म म्हणजे कुठल्या तरी लेबलपेक्षा आपल्या आतला आवाज ऐकणं, विवेकबुद्धी वापरणं.
आणि याचबरोबर कर्तव्य पालन पण येतं, पृष्ठ 24 वर. प्रत्येकाची काही कर्तव्य असतात, ती पार पाडण्याचं महत्त्व कसं सांगितलं इथे?
यात असं म्हटलंय की देवाने किंवा निसर्गाने म्हणा, प्रत्येकाला काही भूमिका दिली आहे, काही जबाबदाऱ्या दिल्या आहेत.
बरोबर.
आपलं कुटुंब, समाज, देश यांच्याप्रती जी आपली कर्तव्य आहेत ती प्रामाणिकपणे, निष्ठेने पार पाडणं हेच यशस्वी आणि शांत जीवनाचं गमक आहे. जसे निसर्गाचे नियम पाळले तर सगळं व्यवस्थित चालतं, तसंच जीवनातले नैतिक, सामाजिक नियम पाळले तर व्यक्ती आणि समाज दोघांचे हित होतं.
कर्तव्याबरोबर सदाचार पण महत्वाचा आहे.
धर्म की प्रवृत्ती, पृष्ठ 18वर याबद्दल काय म्हटलं आहे?
हो, सदाचार म्हणजे चांगलं वागणं, नैतिक वर्तन हेच धर्माचं खरं स्वरूप आहे असं म्हटलं आहे. सदाचार माणसाला आतून शक्ती देतो, मग तो कठीण परिस्थितीतही स्थिर राहू शकतो. धर्माच्या मार्गावर चालण्यासाठी विवेकबुद्धी जागृत ठेवणं आणि नैतिक मूल्यांचं पालन करणं गरजेचं आहे. सदाचारी जीवन हेच खरं धार्मिक जीवन आहे असं यातून कळतं.
आणि व्यक्ती आणि समाजाच्या विकासासाठी शिक्षणाचं महत्त्व, शिक्षा के लाभ, पृष्ठ 22वर आहे.
अगदी. शिक्षणामुळे फक्त ज्ञान नाही मिळत, तर विचार करायची क्षमता वाढते. चांगलं काय, वाईट काय हे कळतं, म्हणजे सदसद विवेक बुद्धी जागृत होते.
हो ना.
शिक्षण अज्ञान दूर करतं आणि माणसाला, समाजाला प्रगतीकडे नेतं. सुशिक्षित आणि सुसंस्कृत समाजच देशाला पुढे नेऊ शकतो, हा विचार आहे.
वाईट विचारांपासून, सवयींपासून कसं वाचायचं? दुष्ट वृत्तियों से बचाव, पृष्ठ 13वर काही उपाय दिले आहेत का?
हो, त्यात वाईट विचार आणि सवयी कशा हळूहळू माणसाला आपल्या ताब्यात घेतात आणि त्यातून बाहेर कसं पडायचं यावर चर्चा आहे. उपाय म्हणून सांगितलं आहे की चांगल्या लोकांची संगत धरावी, ज्याला आपण सत्संग म्हणतो. चांगले विचार वाचावेत, ऐकावेत आणि स्वतःच्या मनावर ताबा मिळवायचा प्रयत्न करावा. सकारात्मक वातावरणात राहिलं की नकारात्मक गोष्टी आपोआप कमी होतात.
याच मासिकात काटो मत पर, पृष्ठ 14वर गांधीजींच्या एका प्रसंगावर आधारित लेख आहे. तो काय सांगतो?
हा लेख अहिंसा आणि करुणेचा संदेश देतो. गांधीजींच्या आश्रमातला एक प्रसंग आहे. एक साप निघतो.
अरे.
हो, मग बाकीचे लोक त्याला मारायला बघतात, पण गांधीजी त्यांना थांबवतात आणि त्या सापाला काही इजा न करता प्रेमाने तिथून घालून देतात. यातून हे शिकायला मिळतं की भीती किंवा द्वेषामुळे हिंसा करण्याऐवजी करुणा दाखवणं, समजूतदारपणा दाखवणं शक्य आहे.
हे झाले नैतिक आणि सामाजिक विचार. आता जरा आरोग्याकडे वळूया. स्वर योग से रोग निवारण, पृष्ठ 25-26. हा लेख खूपच इंटरेस्टिंग वाटला. श्वासाच्या नियंत्रणातून आरोग्य. कसे हे?
हो, हा आपला प्राचीन भारतीय विषय आहे. यात आपल्या नाकपुड्यांमधून जो श्वास चालतो त्यावर लक्ष केंद्रित केलं आहे. डाव्या नाकपुडीतून चालणारा श्वास म्हणजे इडा किंवा चंद्रस्वर आणि उजव्या नाकपुडीतून चालणारा पिंगला म्हणजे सूर्यस्वर. यांचं संतुलन महत्वाचं आहे. लेखानुसार कोणत्या वेळी कोणता स्वर चालू आहे याचा आपल्या शरीरावर आणि मनावर परिणाम होतो. उदाहरणार्थ, जेवल्यानंतर जर सूर्यस्वर चालू असेल तर पचन चांगलं होतं, चंद्रस्वर शांतता देतो.
अरे वा!
या स्वरांचं ज्ञान आणि त्यावर नियंत्रण मिळवलं तर अपचन, ॲसिडिटी असे त्रास कमी होऊ शकतात असं म्हटलं आहे.
हे खूपच सूक्ष्म विज्ञान आहे की.
आणि प्राणायाम विधी पृष्ठ 17वर श्वसनाबद्दल अजून काय आहे?
प्राणायाम म्हणजे श्वासाचं नियमन. त्यात तीन मुख्य क्रिया सांगितल्या आहेत. पूरक म्हणजे हळू श्वास आत घेणं, कुंभक म्हणजे श्वास रोखून धरणं आणि रेचक म्हणजे हळू श्वास बाहेर सोडणं. या क्रिया नियमित आणि योग्य पद्धतीने केल्यास फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते, शरीरात ऑक्सिजन वाढतो, रक्ताभिसरण सुधारतं आणि मानसिक शांतता मिळते. शरीराची शुद्धी होते आणि मन एकाग्र होतं, असे फायदे सांगितले आहेत.
नैसर्गिक उपचारांवर पण भर दिसतोय. दुग्धचिकित्सा पृष्ठ 33 आणि मधाबद्दल पण आहे काहीतरी त्याच पानावर.
हो, त्या काळात नैसर्गिक घरगुती उपायांना खूप महत्त्व होतं. दुधाला पूर्णान्न मानलं जातं आणि त्याचे औषधी उपयोग सांगितले आहेत. ते शक्ती देतं, पचनाला मदत करतं. तसंच मधाचे पण गुणधर्म सांगितले आहेत. ऊर्जा देतं, भूक वाढवतं, कफ कमी करतं, जंतुनाशक पण आहे. म्हणजे नैसर्गिक पद्धतीने आरोग्य कसं टिकवायचं यावर भर आहे.
आता काही बोधकथा आणि विचार बघूया. अंकात शेख सादी यांच्या कथा किंवा विचारांचा उल्लेख आहे पृष्ठ 11वर. काय शिकायला मिळतं त्यातून?
शेख सादी हे पर्शियन कवी आणि विचारवंत होते. त्यांच्या कथांमधून, सुभाषितांमधून आपल्याला व्यवहारिक शहाणपण मिळतं.
हो.
ऐकतो. अजून एका प्रसंगात एका फकीराकडे चप्पल नसते पायात घालायला, म्हणून तो दुःखी असतो. पण जेव्हा तो पाय नसलेल्या माणसाला पाहतो तेव्हा आपल्याकडे पाय आहेत ह्यासाठी तो देवाचे आभार मानतो. म्हणजे आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहावं हा संदेश.
खरंय. निर्दोष कोण आहे पृष्ठ 12वरची कथा पण मला विशेष वाटली. राजा आणि चोराचा संवाद एक वेगळाच दृष्टिकोन आहे.
हो, ही कथा खूप विचार करायला लावते. एक राजा एका चोराला पकडतो, पण त्याला लगेच शिक्षा नाही देत.
अच्छा.
हो, तो विचारतो की तू चोरी का केलीस? चोर सांगतो की मी खूप गरीब आहे, कुटुंबाचं पोट भरायला दुसरा मार्ग नाही. हे ऐकून राजाला त्याची दया येते.
अरे वा.
त्याला शिक्षा देत नाहीये, उलट शेती करायला जमीन देतो, बी बियाणं देतो, साधनं देतो. म्हणजे तो कष्ट करून मानाने जगू शकेल. यातून सहानुभूती, माणसाची परिस्थिती समजून घेणं आणि शिक्षेऐवजी सुधारणेला संधी देणं हे किती महत्वाचं आहे ते कळतं.
खूपच छान. आणि चुका सुधारण्याबद्दल पाप का प्रायश्चित पृष्ठ 10वर काय विचार आहेत?
यात म्हटले आहे की पापाचं किंवा चुकीचं प्रायश्चित्त फक्त बाहेरून काहीतरी करून होत नाही.
मग?
त्यासाठी खरा पश्चाताप हवा. आपली चूक मनापासून कबूल करणं आणि ती पुन्हा न करण्याचा निश्चय करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर केलेल्या चुकीची भरपाई म्हणून चांगली कामं करणं, दुसऱ्यांची सेवा करणं हे खरं प्रायश्चित्त आहे. याने आतून शुद्धी होते.
जीवनातल्या सुखदुःखाकडे कसं बघावं? दुःख ही सुख का पिता है पृष्ठ 16वर काय म्हटले आहे?
यात एक महत्वाचा विचार आहे की दुःख हे सुखाचा पाया असू शकतं.
अनेकदा कठीण प्रसंग, दुःख हेच माणसाला शहाणं बनवतात, मजबूत करतात.
हो, अनुभवातून शिकतो माणूस.
अगदी. आणि मग सुखाची खरी किंमत कळते. जसं सोनं तापल्यावर शुद्ध होतं, तसा माणूस दुःखातून तावून सुलाखून निघतो. सुख आणि दुःख हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. दोन्ही जीवनाचा भाग आहेत, हे स्वीकारावं.
काही लेख थोडे वेगळ्या विषयांवरचे पण आहेत ना? जसे की मैं परलोकवादी कैसे बना, पृष्ठ 15-16 आणि प्रेतों का अस्तित्व, पृष्ठ 19-20. हे काय सांगतात?
हे लेख आत्म्याचं अस्तित्व आणि मृत्यूनंतरचं जीवन यावरच्या त्या काळातल्या लोकांच्या विचारांवर आणि विश्वासांवर प्रकाश टाकतात.
अच्छा.
लेखक स्वतःचे काही अनुभव किंवा ऐकलेल्या गोष्टी सांगतात, ज्यामुळे त्यांचा परलोकावर विश्वास बसला. हे वाचताना आपल्याला त्या काळातील लोकांच्या श्रद्धा, गूढ गोष्टींबद्दलची त्यांची उत्सुकता आणि जीवनाच्या पलीकडे काय आहे हे जाणून घेण्याची प्रवृत्ती लक्षात येते.
अजून काही महत्वाचे संदेश थोडक्यात सांगता येतील, जसं वेदों का अमर संदेश, पृष्ठ 7 किंवा सत्स्नेह, पृष्ठ 20.
तुमची मनं जुळलेली असू द्या, एकमेकांवर प्रेम करा, द्वेष करू नका.
हां, हे तर आजही महत्वाचं आहे.
अगदी. आणि सत्स्नेहमध्ये चांगल्या मैत्रीचं, चांगल्या सोबतीचं महत्त्व सांगितलं आहे. चांगली संगत माणसाला कशी प्रेरणा देते, आधार देते यावर भर आहे.
आणि शेवटी त्या काळातलं साहित्यिक सामाजिक वातावरण कसं होतं याची कल्पना देणारे काही विभाग आहेत का?
हो, नक्कीच. अंकामध्ये वेगवेगळ्या पुस्तकांची परीक्षणं आहेत, पृष्ठ 30-31 वर. जसं प्रेम दर्शन मीमांसा, जीवन संध्या, सचित्र योग साधन. यावरून कळतं की त्या काळात कोणती पुस्तकं वाचली जात होती, लोकांचे आवडीचे विषय काय होते. आणि त्या काळातल्या जाहिराती पण आहेत, पृष्ठ 32-33 वर. त्या पण वाचायला मजा येते. त्यातून तेव्हाची उत्पादनं, सेवा, लोकांच्या गरजा यांची कल्पना येते. हे सगळं मिळून त्या काळाचं एक चित्र उभं राहतं डोळ्यासमोर.
तर अखंड ज्योतीच्या या फेब्रुवारी 1941च्या अंकातील या सगळ्या विचारांच्या आणि लेखांच्या प्रवासात आपण बघितलं की आत्मविकास, कर्तव्यनिष्ठा, सर्वधर्म समभाव, सदाचार, आरोग्य आणि व्यावहारिक शहाणपण अशा कित्येक महत्त्वाच्या मूल्यांवर यात भर दिलाय.
अगदी बरोबर. हे विचार जरी 80 वर्षांपूर्वी मांडले गेले असले तरी त्यांचं महत्त्व आजही कमी झालेलं नाही. खरं तर आजच्या या धावपळीच्या, गुंतागुंतीच्या जीवनात संतुलन साधण्यासाठी, आतून शांती मिळवण्यासाठी आणि एक अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी ही तत्व अधिकच उपयोगी ठरू शकतात.
स्वतःला ओळखणं, सत्याच्या आणि नीतीच्या मार्गावर चालणं, आपलं कर्तव्य निष्ठेने करणं, आरोग्याची काळजी घेणं आणि इतरांबद्दल सहानुभूती आणि सेवेचा भाव ठेवणं हा या अंकाचा मला वाटतं कालातीत असा संदेश आहे.
या चर्चेचा समारोप करताना अंकातील तो सुरुवातीचाच विचार पुन्हा आठवूया, जो आपल्याला विचार करायला लावतो. व्यक्तीने फक्त स्वतःच्या छोट्या आयुष्याचा विचार न करता संपूर्ण विश्वाच्या कल्याणाचा, विश्वहित विचार करून आपलं जीवन कसं समर्पित करावं? हा प्रश्न खरंच आपल्याला आपल्या जीवनाच्या मोठ्या उद्दिष्टाबद्दल विचार करायला प्रवृत्त करतो.